नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज आपण रक्षाबंधन स्पेशल ओल्या नारळाची बर्फी बनवणार आहोत. इथे बघा, ओला नारळ घेतलेला आहे मी. तर हा नारळ की नाही आता आपण फोडून घेणार आहोत. यातले 2 नारळ मी फोडून घेते. नारळ फोडायला जितका सोपा ना तितकाच नारळ काढायलाही खूप अवघड आहे. तर हा नारळ फोडून घेतला आहे, पण आता यातलं जे आपण नारळ आहे की नाही ते काढायचं कसं तर तुम्हाला सांगते. काही मिनिटामध्येच आपण की नाही ओला नारळ बाजूला काढून घेणार आहोत. इथे कुकरमध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे, एक स्टँड ठेवलं आहे आणि कुकरचा डब्बा ठेवलेला आहे मी. आणि त्या डब्यामध्ये की नाही मी असे नारळ ठेवलेले आहेत बघा. आणि झाकण लावून फुल गॅसवरती एक शिट्टी काढून घेते मी. जर तुम्हाला कुकरमध्ये नसेल उकडून घ्यायचे नारळ तर तुम्ही एका पातेल्यामध्ये किंवा कढईमध्ये पाणी ठेवा, वरती गाळण ठेवा आणि एक 10 मिनटं की नाही नारळ उकडून घ्यायचे आहेत. एक शिट्टी घेतली मी फुल गॅसवरती. गॅस बंद केला आणि पूर्ण कुकरमधली हवा जाऊ दिली आणि त्यानंतरच झाकण खोलले. तर इथे बघा लगेच आपले नारळ, जो ओला नारळ आहे की नाही तो लगेच निघतो. थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. इथे बघा नारळ शिजतही नाही आहे आपला, फक्त उकडून घेतले आपण. थोडासुद्धा हा नारळ सॉफ्ट पडत नाही, जसा आपण फोडल्यानंतर नारळ असतो ना तसाच राहतो. तर चवीमध्ये पण काही फरक नाही पडत. बघा तुम्ही, हे मी दाबते तरी दाबल्या जात नाही, म्हणजे आपला हा नारळ शिजलेला पण नाही आहे कुठेच. तर एकदम कडक आहे. फक्त आपल्याला हा की नाही असं वाफलून घ्यायचं आहे, जेणेकरून याचं कवच की नाही लगेच निघेल. बघा सुरीनी फक्त मी ह्याचे थोडेसे काट मोकळे करून घेते आणि अगदी काही सेकंदामध्ये हा नारळ लगेच निघतोय. जसा हवा तसं तुम्ही हा नारळ काढू शकता. खूप सोप्या पद्धतीने बघा हे नारळ किती छान अगदी व्यवस्थित निघतोय, बिलकुल तुकडे होत नाही. नारळ फोडायला जितका सोपा आहे ना तेवढाच काढायला अवघड आहे, पण ही काढण्याची एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. बघा खूप इझिली हा नारळ खूप छान निघतोय. बऱ्याच जणांचं काय होतं, नारळ फोडून झालं, नारळ काढताना की नाही सुरी किंवा चमच्याने आपण नारळ काढायचा प्रयत्न करतो, त्यावेळेस आपल्याला हाताला लागतं. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही नारळ अशा पद्धतीने काढू शकता. याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी आता आणि याची आता साल काढून घेणार आहे मी, म्हणजे मागचं जे काळपट आहे की नाही ते. तर इझिली बघा पटकन ही याची सालही काढता येते आपल्याला. आणि नारळाचे तुकडे झाले ना तर आपल्याला याची सालही काढता येत नाही. तर पूर्णपणे याची साल काढून घ्यायची आहे आपल्याला. इथे बघा पूर्ण साल काढून घेतलेली आहे नारळाची मी. आता की नाही याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही नारळ किसूनही घेऊ शकता, पण मी मिक्सरला बारीक करून घेते. बारीक तुकडे करून घेतले आणि त्यानंतर मिक्सरला ते तुकडे मी बारीक करून घेतलेले आहेत. सर्व नारळ मी सेम पद्धतीने बारीक करून घेणार आहे मिक्सरला. आता की नाही हे मी मोजून घेते बघा, 2 वाटी हा नारळाचा चव भरलेला आहे.
आता की नाही आपण साखरेचं प्रमाण घेऊयात. गॅसवरती कढई ठेवले. 2 वाटीला की नाही मी 1.5 वाटी साखरेचा वापर केलेला आहे. साखर तुम्ही कमी जास्त घेऊ शकता. आता की नाही आपण थोडासा पाक बनवणार आहोत साखरेचा. साखर बुडेल इतपत पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे, एकदम जास्त नाही घालायचं, थोडंसंच पाणी घालायचं. आणि की नाही एक 2 ते 3 मिनटं आपल्याला ही साखर पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे पूर्ण. इथे आपल्याला कुठलाही पाक करायचा नाही आहे, फक्त साखर पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे पूर्ण आणि एक मिनटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे पाकाला फक्त. खूप सोप्या पद्धतीने ही नारळाची वडी तयार होते. बघा इथे की नाही साखर पूर्णपणे वितळलेली आहे. 1 मिनटं उकळी काढून घेतली. आता की नाही यामध्ये बारीक केलेला ओला नारळ घालून घेणार आहोत आपण. अगदी कुणालाही जमेल इतकी सोपी ही narayachi Barfi तयार होते. खूप सोप्या पद्धतीने मी रेसिपी दाखवलेली आहे. याला मिक्स करून घेऊयात आपण. आता यामध्ये की नाही मी 1 वाटी दूध घालते. थोडीशी साय आहे दुधावरची आणि 1 वाटी दूध. जर तुमच्याकडे साय जास्त असेल दुधावरची तर तुम्ही जास्त साय घालू शकता, किंवा जर खवा असेल घरात तर खवा घाला थोडासा, एक अर्धी वाटी. खूप छान होते बर्फी आणखी. तर आता मी दूध घातलेलं आहे. दूध घातल्यामुळे बघा हे मिश्रण आपलं बऱ्यापैकी पातळ झालेलं आहे. आता की नाही हे की नाही मी झाकून ठेवणार आहे आणि ना याला पूर्ण आटू देणार आहे. एक साधारण 15 ते 20 मिनटं लागतात पूर्ण आटेपर्यंत. दूध घातल्यामुळे थोडासा वेळ लागेल. दुधाऐवजी तुम्ही जर इथं खव्याचा वापर केला ना तर लगेच मिश्रण हे आपलं ड्राय होतं, जास्त वेळ लागत नाही. तर दूध घातल्यामुळे थोडासा वेळ लागतो. दूध पूर्ण आटेपर्यंत की नाही आपल्याला हे मिक्स करत राहावं लागतं आणि अधूनमधून 1-2 वेळा याला मी छान मिक्स करून घेणार आहे. आता इथे बघा यातलं की नाही जे दूध होतं की नाही बऱ्यापैकी पूर्ण आटलेलं आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला कंटिन्यू हलवायचं आहे. इथे बघा एक केक टीन घेतला आहे मी, थोडंसं तूप लावून घेते. तुम्ही एखाद्या ताटालाही तूप लावून घेऊ शकता. इथे की नाही कंटिन्यू आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून खाली करपणार नाही. थोडी वेलची पूड घालते. परत एकदा याला मिक्स करायचे. पूर्णपणे हे जे मिश्रण आहे ना ड्राय होऊ द्यायचे. बघा एकदम कोरडं खट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. बघा इथं असं मस्त असा याचा गोळा तयार झालेला आहे. हाताला चिपकलं नाही पाहिजे आपल्या हे. तर आपलं हे आता बर्फीचं मिश्रण तयार झालेलं आहे. केक टीनला मी तूप लावून घेतलेलं होतं आधीच, तर मी असं थापून घेते. हे की नाही बघा अशा पद्धतीने स्पॅच्युलाच्या साहाय्याने सगळीकडे मी थापून घेतलेली आहे.
थंड झालं की नाही आपण की नाही याच्या आवडीनुसार वड्या पाडून घेणार आहोत, छोट्या मोठ्या स्क्वेअर शेपमध्ये. बघा बिलकुल हाताला हे मिश्रण चिपकत नाही आपल्या. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. रक्षाबंधनला मी नेहमी ही narayachi Barfi मी घरीच बनवते आणि त्यात नारळ माझ्या घरचेच असतात, त्यामुळे बऱ्याचदा बर्फी मी घरी बनवते. तर बघा इथे बघा अशा पद्धतीने की नाही आपण बर्फी कट करून घेतलेली आहे आणि याला की नाही एक 4 ते 5 तास मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे सेट होण्यासाठी. इथे बघा छान अशी आपली ही बर्फी तयार झालेली आहे. मस्त अगदी रसरशीत अशी ही बर्फी खायला लागते, एकदम सॉफ्ट, खूप छान एकदम रसरशीत ही आपली narayachi Barfi तयार झालेली आहे, ओल्या नारळाची बर्फी. तुम्हाला एक पीस काढून दाखवते बघा मी किती छान तयार झाली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर narayachi Barfi नसेल का बनवायची तर तुम्ही याचे लाडूही बनवू शकता किंवा छोटे छोटे पेढेही बनवू शकता, तेही खूप छान तयार होतात, ओल्या नारळाचे पेढे किंवा ओल्या नारळाचे लाडू. तर मस्त अशी आपली रसरशीत अशी ओल्या नारळाची बर्फी तयार झालेली आहे. या रक्षाबंधनला तुम्ही तुमच्या भावासाठी ही बर्फी नक्की बनवून बघा, खूप छान होते. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.